सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आता आहे ना सकाळचे 8 वाजलेले आहेत. सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. मुलगाच फक्त नाश्ता करायचा राहिला होता, त्याच्यासाठी पोहे बनवले होते, ते मी आता त्याला दिलेले आहेत. आणि ना काल मी ना हे हळद मीठ लावून ज्या कैऱ्यांच्या फोडी ठेवल्या होत्या त्या कैऱ्यांच्या फोडींना ना आता पाणी सुटलेलं आहे, ते थोडंसं जरा हलवून घेतलं आणि पाणी बाजूला काढलेले आहे. चाळणीच्या साह्याने ना मी हे निथळून घेतलेले पाणी. बाकीची सगळी कामं होईपर्यंत ह्यातलं पाणी पूर्ण निथळलं जातं आहे. आणि त्यानंतर मग ना एक दिवस आहे ना फॅनच्या हवेखाली ना सुकवून घेणार आहे, म्हणजे की नाही त्यातलं पाणी निथळेल आणि त्याचा ओलसरपणा आहे कैऱ्यांचा फोडींचा तो कमी होईल. आणि मग लोणचं आहे ना हे बनवलेलं लोणचं एक वर्षभर तरी त्या लोणच्याला काही होत नाही, छान असं टिकतं. त्याच्यामुळे की नाही हे मी पाणी निथळून घेतलेलं आहे. लोणचं जर खराब झालं तर सगळी मेहनत वायाला जाते, त्याच्यामुळे की नाही लोणच्याला थोडा वेळ देऊनच लोणचं बनवावं लागतं. आणि आता त्यासाठी ना मग ह्या फोडी ना आता फॅनच्या हवेखाली वाळत घालणार आहेत. इथे ना मी भाज्या लावत असते उन्हाळ्यात आहे ना, इथं शेण वगैरे टाकून ठेवलेले, पण की नाही अजून वापसा आलेला नाही. वापसा आला की मग की नाही भाज्या लावून घ्यायचेत, म्हणजे नांगरून वगैरे घ्यायचं आहे आणि मग भाज्या लावायच्यात. आणि वांग्याचं झाड आहे ना आधीच लावलेलं होतं, ते आता की नाही पावसामुळे छान फुटलेले आणि वांगी बी लागायला लागलेत. तर आता वांग्याची भाजी बनवायची, तर आता वांग्याच्या झाडाच्या आता वांगी काढून घेते. हे आमचं आहे ना सांगोला वांग्याचं झाड आहे, ह्याची भाजी छान लागते, पण काट्याची वांगी ही देशी ना त्याच्यापेक्षा चांगली लागतात. पण ह्याला काय औषधं वगैरे नाहीत, कारण आहे ना आपण बाजारातनं जी वांगी घेतो त्याच्या भरपूर औषधं मारलेली असतात. आणि वांग्याला आहे ना ह्या दिवसात तर जास्तच आळीचा हे प्रादुर्भाव होतो, त्याच्यामुळे जास्त औषधं मारतात. पण ह्याला अजिबात औषधं नाहीत आणि भरपूर पीक म्हणजे वांग्याला पीक येते, वर्षभर वांगी येत, अजिबात वांगी बंद झालेली नाहीत. झाड लावल्यापासून कंटिन्यू वांगी चालू आहेत, त्याच्यामुळे ना असं एखादं वांग्याचं झाड आहे ना कुंडीत वगैरे तुमच्या घरी लावा, म्हणजे की नाही वांगी घरच्या घरी खायला मिळतील. आणि कणिक आहे ना अर्धाभर तास आहे ना चपात्या करण्याच्या आधी मळून ठेवली तर चपात्याही छान होतात, मस्त फुगतात. त्याच्यामुळे ही कणिक मळून ठेवलेली आहे. आणि आता वांगी चिरून मी ही पाण्यामध्ये टाकलेली आहेत. वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्यानंतर नारळ, लसूण, काळं तिखट, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि मीठही त्याच्यामध्येच टाकलेले आहे. जेव्हा आपल्याला पटकन वांग्याची भाजी बनवता येते, बनवायची असते ना, तेव्हा असं पटकन मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलं म्हणजे की नाही भाजी लवकर होते. आणि मी आता हे सगळंच बारीक करून घेतलेलं आहे, त्यात थोडासा गरम मसालाही टाकलेला आहे. आणि आता तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे.
आणि त्याच्यात आहे ना हा सगळा मसाला टाकलेला आहे, वाटण जे मी आत्ता वाटलेलं आहे ना तो सगळं वाटण टाकलेलं आहे आणि वांगी टाकलेली आहेत. ही सांगोला वांगी आहेत ना लवकर शिजतात, त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि भाजी चांगली होते. त्याच्यामुळे आता ही वांग्याची भाजी मी शिजायला घातलेली आहे. वरून आता ही मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि भाजी माझी तयार झालेली आहे. आता छोट्या गॅसवर वांग्याची भाजी शिजेल. आणि इकडं चपात्याही झाले, स्वयंपाक तयार झालेला आहे. आणि आता ह्या कैरीच्या फोडीतलं पाणी ना आता निथळलेलं आहे, सगळं आवरेपर्यंत पाणी पूर्ण निथळलेलं आहे. तर आता ह्या कैरीच्या फोडी आहेत ना सुकायला घालते फॅनच्या हवेखाली. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरही नक्की करा. आता ह्या फॅनच्या हवेखाली ना ह्या कैरीच्या फोडी आहेत ना छान असत्या सुकतील आणि त्यानंतर मी उद्या हे लोणचं घालणार आहे. आमच्याकडं गावाकडच्या पद्धतीने मी लोणचं घालणार आहे. कुठलेही विकतचे मसाले नाहीत, घरच्याच साहित्याचा वापर करून मी लोणचं घालणार आहे. आमच्या सासूबाई जशा लोणचं घालत होत्या त्या पद्धतीने मी हे लोणचं घालणार आहे.